आमसभा सुरू असताना भाजप आमदार सुरेश धस यांना मद्यपींचा अनोखा प्रश्न बघायला मिळाला. साहेब, 25 रुपयाची क्वार्टर 100 रुपयाला झाली, काहीतरी करा. मद्यपींचा प्रश्न ऐकून आमसभेत एकच हशा पिकल्याचं बघायला मिळालं. धस यांनी हात जोडत मी हा प्रश्न विधानसभेत मांडेल असं म्हणत मद्यपींना उत्तरही दिल्याचं बघायला मिळालं. आमसभा सुरू होती आणि त्याचवेळी भाजप आमदार सुरेश धस यांना हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मद्यपींना एका हा अनोखा प्रश्न विचारलाय. 25 रुपयाची क्वार्टर 100 रुपयाला झाली, काहीतरी करा, असं या मद्यपींना प्रश्न सुरेश धस यांना विचारलाय.
कुठे आणला मी?
किती रुपयाला झाली? 100. 100. काय प्रश्न होता तुमचा?
20 रुपये, 25 रुपयाला क्वार्टर 100 झाली. कुठे वाडे, कुठे वाडे आणला मी?
किती रुपयाला झाली? 100. 100. काय प्रश्न होता तुमचा?
20 रुपये, 25 रुपयाला क्वार्टर 100 झाली.